नमस्कार. वाढदिवस म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं सांगा बरं? बहुतेक करून केक, भेटवस्तू, मोठी पार्टी आणि अर्थातच मोठा खर्च. पण कधी विचार केलाय का की ह्या सोहळ्याला एका शक्तिशाली सामाजिक बदलाचं साधन बनवता येईल? आज आपण बरोबर अशीच एक प्रेरणा देणारी गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग या गोष्टीत जरा आत शिरूया आणि बघूया की एक छोटासा वैयक्तिक कार्यक्रम संपूर्ण समाजासाठी एका मोठ्या बदलाची सुरुवात कशी ठरू शकतो. माहितीये का, प्रत्येक मोठ्या बदलाची सुरुवात ना कुठून तरी अगदी छोट्या गोष्टीने होते आणि आपल्या आजच्या कहाणीत ती छोटी गोष्ट होती एका व्यक्तीचा वाढदिवस. पण थांबा, हा काही असा तसा साधासुधा वाढदिवस नव्हता. तर हा वाढदिवस होता सराटी ग्रामपंचायतीचे सदस्य भैय्यासाहेब कोकाटे पाटिल यांचा. आता ते स्थानिक राजकारणात आणि समाजात एक मोठं नाव आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांचा वाढदिवस म्हणजे नेहमीच एक मोठा उत्सव असायचा. पण यावर्षी काहीतरी वेगळं घडलं. नेहमीच्या पार्टी आणि उत्सवाच्या वाटेने न जाता त्यांनी एक पूर्णपणे नवीन मार्ग निवडला. एक असा निर्णय जिथे वायफळ खर्चाला सरळ सरळ फाटा दिला गेला आणि तीच सगळी ताकद आणि पैसा एका खूप चांगल्या कामासाठी वापरण्याचं ठरवलं.
इथे ना दोन विचारसरणी स्पष्ट दिसतायत. बघा, एका बाजूला आहे तो नेहमीचा उत्सवांवर होणारा अपव्यय, म्हणजे असा खर्च ज्याचा समाजाला पुढे जाऊन काहीच फायदा होत नाही. आणि दुसऱ्या बाजूला आहे एक नवी दिशा, एक अर्थपूर्ण मार्ग, जिथे उत्सव साजरा करण्याची पद्धतच समाजासाठी काही चांगलं निर्माण करते.
आणि हीच नवी दिशा निवडली मैत्रिसम्राट कोकाटे युवा प्रतिष्ठानने. या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलं की नाही, यावेळेस उत्सवाच्या खर्चाला एका ठोस, चांगल्या सामाजिक कामामध्ये बदलायचं.
अच्छा, मग त्यांनी नक्की केलं तरी काय? हा वायफळ खर्च टाळून असं कोणतं ठोस पाऊल उचललं त्यांनी? चला, आता त्यांच्या या उपक्रमाबद्दलच बोलूया.
त्यांनी आपलं लक्ष थेट शिक्षणावर केंद्रित केलं, कारण शिक्षण हाच तर कुठल्याही समाजाचा पाया असतो, बरोबर ना? जरा विचार करा, एका विद्यार्थ्यासाठी एक वही म्हणजे काय असतं? ते त्याच्या ज्ञानाचं पहिलं साधन आहे. आणि याच प्रतिष्ठानाने तब्बल एक हजार वह्या गरजू विद्यार्थ्यांना वाटल्या.
आणि ऐका, ही मदत फक्त एका गावापुरती मर्यादित नव्हती. त्यांनी आजूबाजूच्या परिसरातल्या, म्हणजे पंचक्रोशीतल्या तब्बल पंधरा शाळांमधल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचायचं ठरवलं. म्हणजे बघा, एका वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू झालेल्या कामाचा आवाका किती मोठा होता. खरंच कौतुक करण्यासारखं आहे.
आता बघा, जेव्हा एखादं काम इतक्या चांगल्या हेतूने केलं जातं ना, तेव्हा त्याची दखल घेतलीच जातेच. मग लोकांची काय प्रतिक्रिया होती या उपक्रमावर? त्यांना हे सगळं आवडलं असेल का?
उत्तर होतं एक मोठं हो. लोकांनी याचं भरभरून कौतुक केलं. वायफळ खर्च टाळण्याचा हा जो निर्णय होता ना, त्यामुळे जनतेकडून त्यांना मिळाली ती कौतुकाची थाप. आणि ही फक्त शाबासकी नव्हती, हा एका नव्या सकारात्मक सामाजिक बदलाला दिलेला पाठिंबा होता.
आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हे यश काही एका व्यक्तीचं नव्हतं. हे तेव्हाच शक्य झालं जेव्हा युवा प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्याने यात आपलं मोलाचं योगदान दिलं. यालाच म्हणतात खरी टीमवर्क आणि सामाजिक बांधिलकी. तर मग सराटी गावातल्या या एका वाढदिवसाच्या गोष्टीतून आपण काय शिकायचं? ह्या छोट्याशा उपक्रमामध्ये नेमका कोणता मोठा संदेश लपला आहे?
यातून काही गोष्टी अगदी स्पष्ट होतात. पहिली गोष्ट, आपले जे वैयक्तिक कार्यक्रम असतात ते खरं तर सामाजिक बदलाची एक संधी असू शकतात. म्हणजे बघा, फक्त वाढदिवस किंवा सण साजरे करण्याची पद्धत थोडी बदलली तरी समाजावर किती सकारात्मक परिणाम होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे पैशांचा. उत्सवांवर होणारा खर्च वाया घालवण्याऐवजी तोच पैसा जर शिक्षण किंवा आरोग्यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींवर लावला तर त्यातून खरं सामाजिक मूल्य निर्माण होतं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खरा बदल हा नेहमी जमिनीवरून, तळागाळातूनच सुरू होतो. मोठ्या सरकारी योजनांची वाट बघण्यापेक्षा असे छोटे छोटे स्थानिक प्रयत्नच खऱ्या विकासाला चालना देतात.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, असे आणखी कोणते छोटे छोटे पर्याय असू शकतात जे आपल्या आसपासच्या समाजात मोठे सकारात्मक बदल घडवू शकतील? यावर नक्की विचार.